मला आवाज कानावरी, घेऊनी भरारी मी, घेऊनी भरारी मी, पाहिन येडेश्वरी, पाहिन येडेश्वरी. असं वाटतं येडा माय वाऱ्यावानी उडावं, असं वाटतं येडा माय वाऱ्यावानी उडावं, हार बनूनी तुझ्या गळ्यात पडावं, हार बनूनी तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं. नव्हतं माहीत माझ्या स्वप्नात आली, नव्हतं माहीत माझ्या स्वप्नात आली, रामाच्या पारी माझी झोपच उडाली, रामाच्या पारी माझी झोपच उडाली. जिकडं पाव तिकडं डोळ्या पुढं आली, जिकडं पाव तिकडं डोळ्या पुढं आली, डोंगराला जाण्याची तयारी हो केली, डोंगराला जाण्याची तयारी हो केली. नको अंत ग पाहू दर्शन घडावं, नको अंत ग पाहू दर्शन घडावं, हार बनवूनी तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग मा गळ्यात पडावं. असं वाटतं येडा माय वाऱ्यावानी उडावं, असं वाटतं येडा माय वाऱ्यावानी उडावं, हार बनवूनी तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं. तुझ्या पायरीवर मी टाकलं पाऊल, तुझ्या पायरीवर टाकलं पाऊल, अंगावर काटा आला लागली चाहूल, अंगावर काटा आला लागली चाहूल. चढतो ती पायरी माझं सार्थिक झालं, चढतो ती पायरी माझं सार्थिक झालं, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं. झालं समाधान जवा पाहिली येडा माय, झालं समाधान जवा पाहिली येडा माय, पुण्य जन्माची माझी होती पुण्याय, पुण्य जन्माची माझी होती पुण्याय.